नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता माघ महिन्यामधली संकष्ट चतुर्थी जी आहे तर ती आहे सोळा तारखेला, सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार, या दिवशी आहे. तर या दिवशी आपल्याला खूप अतिशय खूप महत्त्वाचा म्हणजे एक नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पाला. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा सेवासुद्धा करायची आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ आपले पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोणतेही आपण शुभ कार्याची सुरुवात करतो तर ते शुभ कार्य छोटं असो किंवा मोठं असो, तर सर्वात आधी आपण गणपती बाप्पाची पूजा करतो आणि नंतर आपण शुभ कार्याला सुरुवात करतो, असं आपण करत असतो. आणि बरेच जणांचं आहे ना या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थी असते तर त्या दिवशी उपवास असतो, व्रत असतो त्यांचा. तर दिवसभर आपल्याला असा उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी आपल्याला चंद्रोदय दिसल्यावर उपवास आपल्याला सोडायचा असतो. ज्यांचा उपवास असतो त्यांचं सांगते मी. तर बघा, तुमचा जो उपवास असेल तर तुम्हाला चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे आणि चंद्राची देखील तुम्हाला पूजा करायची आहे, गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, आरती करायची आहे. नंतरच तुम्हाला हा जो उपवास असतो तर तो सोडायचा असतो. आपल्या सगळ्यांचेच लाडके दैवत असतात ते म्हणजे गणपती बाप्पा, कारण ते विघ्नहर्ता आहेत आणि भक्तांचे विघ्न ते दूर करत असतात. आपली जी काही सगळी संकटं असतात, विघ्न असतात, तर ती त्यांच्यावर घेत असतात ते गणपती बाप्पा. हे बुद्धीचे देवता आहेत, विद्येचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे आपल्याला बुद्धी प्रदान करत असतात. आणि प्रत्येक संकष्ट चतुर्थीला जी व्यक्ती पूजा करते, सेवा करते गणपती बाप्पाची, तर गणपती बाप्पा त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ही प्राप्त करत असतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, दुःख, काही विघ्न असेल तर ते दूर करत असतात. तर त्यामुळे गणपती बाप्पा हे सुख करत आहेत, दुःख हरत आहेत आणि आपल्या भक्तांचे दुःख ते हिरावून घेतात आणि आपल्याला सुख देत असतात. तर आपण जाणून घेऊया की आपल्याला अशी कोणती पूजा आणि सेवा करायची आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पाला. तर तुम्ही अशी करत नसाल सेवा पूजा गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थीला, तर अशी तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, दुःख असेल, काही अडचणी असतील, किती मोठे तुमच्या समस्या असू दे, काय होईल, त्या हळूहळू कमी होतील आणि तुमची सर्व कामेसुद्धा मार्गी लागतील. तर तुम्हाला आता मी सांगितलं की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि आपल्या भक्तांचे विघ्न हे दूर करत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगते, दर महिन्याला चतुर्थी येते, संकष्ट चतुर्थी येते, तर त्यावेळेस तुम्हाला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर असं नाही की आता फेब्रुवारी महिना आहे तर मी करते, परत मार्चमध्ये जाऊ दे, परत एप्रिलमध्ये करते, म्हणजे असं आपल्या सेवेमध्ये कधी खंड पडून द्यायचा नसतो. कधी सेवा आपली अखंड करायची असते. म्हणजे काय होतं, आपल्यालासुद्धा त्या सेवेचा अनुभव येतो. तर आपण कोणतीही जरी सेवा केली, दोन दिवस केली, चार दिवस केली आणि नंतर आपण सहाव्या सातव्या दिवशी जर ब्रेक दिला, म्हणजे आपण खंड पाडलं, म्हणजे काय होतं, आपल्यालासुद्धा त्या सेवेचा काही फायदा होत नाही, अनुभव येत नाही आणि आपण म्हणतो आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही तेवढी सेवा करतो, तरी आमचे प्रश्न का सुटत नाही, असा आपण विचार करतो. त्यामुळे तुम्हाला मी सांगते बघा, कधी आपल्या सेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही, आळस करायचा नाही, कंटाळा करायचा नाही. कधीही आपण आपली आहे ना सेवा पूर्ण करायचा प्रयत्न करायचा, छोटी मोठी काय होईना पण आपण करायचीच. तर आपण आहे ना कोणत्याही देवतांची ज्यावेळेस आपण पूजा करतो तर त्यावेळेस बघा पूर्ण म्हणजे मनाच्या शुद्ध अंतःकरणाने, श्रद्धेने आपण आहे ना सेवा केली पाहिजे, तरच आपल्याला त्या सेवेचं फळसुद्धा भेटत असतं, असं असतं हे कारण. तर आपण जाणून घेऊया की आपल्याला गणपती बाप्पाची पूजा कशी करायची आहे. तर तुम्हाला आहे ना सुरुवातीला काय करायचं आहे, तर प्रत्येक महिन्याला जी चतुर्थी येते त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर आता अभिषेक कसा करायचा आहे आपल्याला ते सांगते. तर बघा, तुम्ही आहे ना फक्त पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता किंवा दुधाने करा किंवा पंचामृताने सुद्धा करू शकता. म्हणजे तुमच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत. तर आता बघा, महिन्यातून एकदा आहे ना संकष्ट चतुर्थी येते, तर आपण दूध आपल्या घरामध्ये असतंच किंवा आपण दही वगैरे सुद्धा आणू शकतो आणि पंचामृत करू शकतो. पंचामृतासाठी काय काय गोष्टी लागतात ते तुम्हाला सांगते. बघा, पंचामृत कसं बनवायचं तर बघा, तुम्हाला दही घ्यायचं आहे, दूध घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे, मध घ्यायचा आहे आणि तुम्हाला गुलाब पाणी घ्यायचं आहे. म्हणजे या पाच वस्तू झाल्या तर असं तुम्हाला पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला अभिषेक करायला सुरुवात करायची आहे आणि तुम्ही गोमूत्रसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता तुम्हाला करायचं असेल तर. आणि बघा, बरेच जण काय करतात तर तूपसुद्धा ॲड करतात, पण तूप ज्यावेळेस आपण टाकतो पंचामृतामध्ये तर त्यावेळेस काय होतं तुपाने, तर आपली जी मूर्ती असते ना, आपण अभिषेक करतो कोणत्याही देवतांची, आपल्या गणपतीची असो, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असो, दत्त महाराजांची मूर्ती असो, कोणतीही मूर्ती असो, तरी ती मूर्ती आहे ना चिकट होते तुपाने. तर त्यामुळे तुम्हाला तूप हे टाकायचं नाही आहे, पंचामृतामध्ये तूप हे टाकायचं नाही आहे. तर तुम्ही कोणत्याही पाच वस्तू टाकून आहे ना म्हणजे पंचामृत तयार करू शकता. शक्यतो तुम्हाला सांगते, या दिवशी म्हणजे संकष्ट चतुर्थी असते तर त्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. ज्या दिवशी विशेष दिन असतात, आपल्याला विशेष सेवा करायची असते ना, त्या दिवशी तरी तुम्ही लवकर उठायचं आहे. म्हणजे काय होतं, आपला थोडा वेळसुद्धा वाचतो, इतर आपली कामंसुद्धा व्यवस्थित होतात, मग असं असतं. त्यामुळे तुम्हाला एक सांगते मी बघ, तर सर्वात महत्त्वाचं आधी तुम्हाला सांगते काय करायचं. तर बघा, आपण सकाळी उठतो, आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो पूर्ण, आणि आपल्याला नंतर घर स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे आणि उंबरठा आहे तर तो तुम्हाला पुसायचा आहे स्वच्छ, गोमूत्र शिंपडायचं आहे. चतुर्थी आहे त्यामुळं आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. म्हणजे विशेष दिन असतात ना तर त्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन हे करायचंच असतं. म्हणजे एकादशी आली, दुर्गाष्टमी आली, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार आला तर त्यावेळेस आपल्याला करायचंच असतं. आता रोज आपल्याला शक्य होत नसतं करणं, तर असे विशेष दिन असतात त्या दिवशी तरी आपण करायचं असतं हळदीचं लेपन उंबरठ्याला. आणि तुम्हाला थोडीशी रांगोळी काढायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण तुमचं देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे, पूर्ण देवांना तुम्हाला आंघोळ घालायची आहे, असं तुम्हाला करायचं आहे. तर खरं म्हणजे ना आपल्याला दररोजच देवांना आंघोळ घालायची असते. तर हा विषय ज्याचा त्याचा आला, तर मी एक तुम्हाला सांगितलं नॉर्मल. तर बघा आता तुम्हाला सांगते, देव वगैरे तुम्ही स्वच्छ केल्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक तुम्हाला सांगितलं, तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा पंचामृताने. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला आधी अकरा वेळा किंवा पाच वेळा पाण्याने करायचा. परत तुम्हाला पाण्याने झाल्याच्यानंतर दुसऱ्यांदा तुम्हाला दुधाने करायचं आहे अकरा वेळा किंवा पाच वेळा, आणि नंतर परत तुम्हाला पाण्याने करायचं अकरा वेळा किंवा पाच वेळा, असं तुम्हाला करायचं. जरी तुम्ही पंचामृताने अभिषेक करणार असाल तरी तुम्हाला सांगते असंच करायचं आहे. पहिलं पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर परत पाण्याने, मग असं करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही अभिषेक कराल गणपती बाप्पाच्या मूर्तीवर त्यावेळेस तुम्हाला अकरा वेळा हे गणपती अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे. आणि जरी नाही शक्य झालं तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायला तर त्यावेळेस तुम्हाला गणपती स्तोत्र आहे आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये. आता जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीत आहे, की नित्यसेवाची पोथी कोणती आहे. तर नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिले आहे गणपती स्तोत्र. तर गणपती स्तोत्रसुद्धा बोलून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा गणपती अथर्व शीर्ष. आणि याच्यामधलं काहीच जमलं नाही तर फक्त ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक करू शकता, काही हरकत नाही. आता असा अभिषेक झाल्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्यांना अष्टगंध लावायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि शक्यतो तुम्हाला जर भेटलं तर तुम्ही जास्वंदाचं फूल त्यांना अर्पण करायचं आहे, कारण जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जरी जास्वंद भेटलं नाही तुम्हाला आणि जरी तुम्हाला जास्वंदाचं फूल भेटलं नाही तरी तुम्ही गुलाबाचं फूल दाखवू शकता. तर गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत, ज्या वस्तू आवडतात तर त्या आपण त्यांना दाखवत असतो संकष्ट चतुर्थीला. तर अशी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे, एकदम साधी सोपी. अगरबत्ती वगैरे धूप दीप ओवाळायचा आहे, गणपती बाप्पाची आरतीसुद्धा करायची आहे बघा, विसरू नका. तर असं नाही की फक्त अभिषेक केला म्हणजे झाली पूजा, असं नाही बघा. तर तुम्हाला गणपती बाप्पाची सकाळीसुद्धा आरती करायची. ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करणार आहे त्यावेळेस तुम्हाला आरती करायची गणपती बाप्पाची. आणि ज्यावेळेस चंद्रोदय असतो बघा, चंद्राचं आपण दर्शन करत असतो, त्यावेळेससुद्धा तुम्हाला संध्याकाळी परत गणपती बाप्पाची पूजा करायची असते आणि आरती करायची असते, असं आपल्याला करायचं असतं. तर आता सर्वात महत्त्वाचं आपल्याला नैवेद्य काय दाखवायचं आहे गणपती बाप्पाला, तर तुम्हाला बघा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण दाखवत असतो, तर असं तुम्हाला दाखवायचं आहे. आणि अर्थात आपण मोदकसुद्धा त्यांना दाखवत असतो, तर मोदक तुम्हाला दाखवायचे आहेत. आणि त्याच्यासोबतच बघा आता द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी आहे, तर त्या दिवशी आपल्याला एकवीस लाडू अर्पण करायचे आहेत गणपती बाप्पाला, विसरू नका. कारण आहे ना द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी आहे, त्यामुळे आपल्याला लाडू अर्पण करायचे आहेत त्यांना एकवीस. या दिवसाला खूप अतिशय महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्ही जर लाडू अर्पण केले गणपती बाप्पाला एकवीस, तर जो बुध ग्रह असतो ना, तर बुध ग्रहांच्या येणाऱ्या वेदनांपासून आहे ना आपल्याला म्हणजे आराम मिळत असतो. त्यामुळं आपल्याला लाडू अर्पण करायचे आहेत या दिवशी गणपती बाप्पाला. आणि गणपती बाप्पाची पूजा केल्याने आहे ना बघा राहू केतूचा जो अशुभ प्रभाव असतो तर तो कमी होतो. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाची अशी छोटी मोठी का होईना सेवा करायचीच आहे. आणि आहे ना बघा विसरली मी तुम्हाला आधीच सांगायचं, आता सांगते, आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. आपण ज्यावेळेस दुर्वा अर्पण करतो गणपती बाप्पाला तर त्यावेळेस आपल्याला त्यांच्या पायाजवळ, गणपती बाप्पाच्या पायाजवळ, चरणांजवळ आपल्याला दुर्वा अर्पण करायच्या नाहीत. तर तुम्ही त्यांच्या हातावर करू शकता किंवा जरी डोक्यावर जरी केला तरी चालेल. तर आता आपण सेवा बघूया, सेवा काय करायची आपल्याला या दिवशी. तर बघा द्विजप्रिय संकष्ट चतुर्थी आहे, तर या दिवशी तुम्हाला गण तर तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे. आणि जरी तुम्हाला शक्य झालं नाही अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायला, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तर तुम्ही एकदाच पठण करा. आणि गणपती स्तोत्र आहे जे नित्यसेवेच्या पोथीमध्ये गणपती स्तोत्र, तर ते तुम्ही एकदा पठण करा किंवा अकरा वेळा करा. आणि जरी तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि फक्त श्रवण करा. आणि जरी तुमच्याकडनं काही सेवा शक्य झाल्या नाही करणं, तर तुम्हाला फक्त मंत्र जपायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्ही हा मंत्रसुद्धा पठण करू शकता. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, हा मंत्रसुद्धा खूप प्रभावी आहे.
तर आता ही जी पूजा आहे गणपती बाप्पाची, तर ही सेवा पूजा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणी करू शकतं. आणि जर मुलांनी जर केली तर अतिशय उत्तम. बघा मुलांकडनं तुम्ही, मुलं मोठी असतील तुमची तर तुमच्या मुलांकडनं सुद्धा तुम्ही अकरा वेळा पठण करून घ्या गणपती अथर्वशीर्ष. कारण काय होतं तर ज्यावेळेस आहे ना आपली मुलं गणपती अथर्वशीर्ष पठण करतात किंवा श्रवण करतात तर त्यांच्या मुलांच्या अभ्यासामध्ये सुद्धा प्रगती होते, वाढ होते, त्यांना चांगली नोकरी लागते, हे याचं कारण आहे. त्यामुळे बघा जास्तीत जास्त तुमच्या मुलांकडनं सुद्धा तुम्ही पठण करून घेत जा. तर आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, वाढ व्हावी, मुलांना चांगली नोकरी लागावी, त्यांची स्मरणशक्ती वाढावी, असं प्रत्येकाला आपल्याला वाटत असतं. तर त्यासाठी तुम्हाला सांगते एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला अशा एकवीस ध्रुवा घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला हळदी कुंकामध्ये डीप करायच्या आहेत. हळदी कुंकू घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये थोडंसं डीप करायचं आणि त्या ध्रुवा गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. म्हणजे यांना जो ध्रुवांचा देठांचा भाग असतो तर तो तुम्हाला डीप करायचा आहे आणि तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचा. आणि ध्रुवा अर्पण करताना ना जो शेंडा असतो ध्रुवांचा तर तो गणपती बाप्पाकडे असावा. तर असं तुमच्या मुलांकडनं तर अशी सेवा करून घ्यायची आहे तुम्ही मुलांकडून आणि नंतर त्यांना प्रार्थना करायला सांगायचे गणपती बाप्पाला. आणि जरी तुम्ही प्रार्थना केली तरी चालेल. तर आता मी तुम्हाला अजून एक सेवा सांगते, तर ही सुद्धा संकटमोचनच सेवा आहे. तर बघा तुम्ही नक्की आवर्जून करा. तर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला दोन कापूर ठेवायचे आहेत आणि ते तुम्हाला जाळायचे आहेत. म्हणजे पूर्ण जाळेपर्यंत तुम्हाला देवघरासमोरच बसायचं आहे. आणि ही सेवा तुम्हाला संध्याकाळी करायची आहे सात नंतर, सकाळी दुपारी करायची नाही. बघा लक्षात ठेवा, संध्याकाळीच ही सेवा आपल्याला करायची आहे. खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला दोन कापूर जाळायचे आहेत आणि एक मंत्र बोलायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असा मंत्र बोलायचा आहे. जोपर्यंत पूर्ण कापूर जळत नाही तोपर्यंत तुम्हाला तिथंच बसायचं आहे देवघरासमोर. तर आता ही सगळी सेवा झाल्याच्यानंतर तुम्हाला जी खोबऱ्याची वाटी आहे, ज्या ध्रुवा आहेत, तर त्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. इकडे तिकडे कुठं टाकायच्या नाही, बघा लक्षात ठेवा, निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. गणपती बाप्पाची पंचोपचार पूजासुद्धा करायची आहे, विसरू नका. आणि गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला पठण करायचं आहे, तुमच्या मुलांकडनं सुद्धा पठण करून घ्या. अतिशय खूप प्रभावी आहे गणपती अथर्वशीर्ष. आणि आपण जे गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहे, जे तीर्थ आहे, तर ते आपण घरातल्यांनी सगळ्यांनी प्राशन करायचे, थोडं थोडं प्यायचं आहे सगळ्यांनी. आणि जरी तुम्हाला झाडामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही फक्त तुळशीला टाकायचं नाही, तुळशीला टाकायचं नाही, इतर झाडांना तुम्ही टाकू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल की या दिवशी आपल्याला अशी कोणती पूजा, कोणती सेवा करायची आहे, तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून करा. आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर दर महिन्याच्या चतुर्थीला तुम्ही अशी पूजा सेवा करायला सुरू करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची माहिती होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ बाणाच्या आणि गणपती बाप्पाच्या चरणी रुजू करते आणि इथे संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.